माझी ठाम भूमिका आहे की आपण काही झालं तरी काही झालं तरी दा दादा उद्या म्हणतील ही भूमिका घ्यायची आपल्याला ती किती किती ती भूमिका असेल लढायचं आहे किती समोर किती आव्हानं प्रचंड असली ती दादांच्या भूमिकेशी प्रामाणिक राहून मी तरी माझी भूमिका स्पष्ट आहे कारण मग त्याचे मला काय फायदे आहेत किती तोटे आहेत हे काय आता बघत बसायचं नाही ज्याच्यावर घेतली भूमिका जर मी त्यांचा फायदा घेतला आहे तर मी त्या भूमिकेशी ठाम राहणं हे माझं कर्तव्य आणि मी पहिला आमदार आहे की उठून स्पष्ट शब्दात सांगणारा आणि माझ्याबरोबर मग सगळ्यांनीच त्या ताकदीने दादांना सांगितलेलं त्यामुळे हा विश्वास निश्चितपणे त्या पद्धतीने जाणार आहोत शेवटी राजकारणात काय होईल हे आपण सांगू शकत ना आज काय उद्या काय परवा कसं होणार आहे त्या त्यावेळेच्या म्हणजे एक वर्षापूर्वी आपल्याला जर पवार साहेबांना मी सोडेन सो असं कोण म्हटलं असतं तर मीच त्याला वेड्यात काढला असता परंतु नाहीलाच झाला कारण असं कधी घडेल असं अपेक्षित नव्हतं पण ते घडलं त्या घडल्यावर आम्ही दादांबरोबर गेलो कारण आम्हालाही माहीत नव्हतं अचानकपणे एकदा त्या फोर्समध्ये गेलो एकदा विश्वास पडल्यानंतर कधी त्यात नुकसानीची चिंता केलेली नाही त्यामुळे उद्या काय होणार आहे हे सांगू शकत नाही पण ही पवार फॅमिली एक वेगळी फॅमिली आहे वेगळ्या पद्धतीची फॅमिली आहे मला वाटत नाही की फॅमिली रिलेशन त्यांचे काय बिघडतील ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते राहतील पॉलिटिकल आता क्रायसिस एवढे झालेत ते काय होईल काय सांगू नाही शकत ही तर ईश्वरचरणी प्रार्थनाच आहे की जर काय असं एकत्र झालं तर आयुष्यात खूप मोठं भाग्याचं होईल किंबहुना असं होऊन जर उद्या मला जरी लढायला नाही मिळालं ना तरी मी खूप माझ्या एवढा आनंदी असेल या सगळ्या प्रक्रियेत त्या त्यामुळे म्हणजे असं उद्या कधी एकत्र येणार असतील आणि मग त्यांचं आलेल्यांचं काय करायची अशी वेळ आली तर तो त्या त्या वेळचा भाग आहे पण हे जर तरला राजकारणात कायच व्हॅल्यू नसते आज काय चाललं आहे हेच आपण बघ बघावं लागतं आणि त्या पद्धतीने अजून जी रखडलेली कामं आहेत ती कशी सोडवून घेता येईल हे माझं उद्दिष्ट होतं जो माझा उद्दिष्ट होतं की माझ्या सावडण्याचं पाजर त्याला मंजूर झालंच पाहिजे ह्यावेळी आणि मग मी काय किती नुकसान होणार आहे जसं आपल्याला माहीत आहे महाविकास आघाडी असतो तर आपण कसं असतो आता पण पर ह्या परिस्थितीला शेवटी कामं पण हवेत आणि हे पण हवं असं होत नाही सोपं पण हवं असं होत नाही तुम्हाला संघर्ष करून कामं पण मिळवली आता त्याच्या पुढच्या गोष्टीचा आहे म्हणजे लोकांना कसा आहे दादा कामाला हवा आणि आत्ता निवडणूक आल्यावर ते फायद्याचं नाही म्हणून त्याला सोडा का असं काय आपलं होणार नाही